मित्रांनो, आज आपण एक समाजातल्या अशा धुरंधर व्यक्तीशी आपण संपर्क साधणार आहोत. अशा एक व्यक्तीशी आपण आगळ्या वेगळ्या पद्धतीने बोलणार आहोत. परदेशातून आपल्या मायभूमीत परतल्यानंतर आपण समाजाचे देणे आहोत, आपण या समाजासाठी काहीतरी लागतो. ज्यावेळी मनात एखादी प्रेरणा येते, भावना येतो, अनेक प्रसंगातून मार्ग काढत पण मात्र ज्यावेळी एखादा व्यक्ती समाजसेवेचं काम करतो त्यावेळी अनेक अडचणी येतात. समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या माणसाला विरोध होतो, त्याची खच्चीकरण केलं जातं, पण कुठल्याही दबावाला बळी न पडता फक्त आपण समाजाचा जो वारसा आहे आणि आपण समाजाचे देण्यात भावनेतनं काम करणारे डॉक्टर अभिषेक राणे काम करत राहिले. परदेशातून मायभूमीतून परतल्यानंतर अनेक समस्याच्या विळख्यात घेऊन राहिले. तरुण पिढी असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, महिलांचा प्रश्न असेल आणि दुभंगलेली मन आणि लोपपावलेल्या भावनांना एकत्रित करण्याचं जर काम असेल तर डॉक्टर अभिषेक राणे यांनी केलं. आणि म्हणून कोरोना काळातील सर्वात मोठं योगदान असेल, पर्यावरणातलं सगळ्यात मोठं योगदान असेल आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून डॉक्टर अभिषेक राणे लोकाश्रमचे संस्थापक अध्यक्ष ह्यांना पर्यावरणाकडून ह्यांना राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला. समाजभूषण हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी अण्णा हजारे उपस्थित होते. खरं अण्णा हजारेंनी त्यांच्या कामाचं कौतुक केलं. ज्यावेळी एखादा तरुण प्रेरणेने किंवा आपल्या कामाने ज्यावेळी काम करतो, भरकटला जातो आणि बेफाम होऊन ज्यावेळी काम करतो, खरी भरकटलेली माणसं, ह्या भरकटलेल्या माणसांना मोड बांधणं, तरुणांची मोड बांधणं, ही सगळी काम करत असताना त्यांना जो पुरस्कार मिळालाय त्याचा गौरव संपूर्ण महाराष्ट्रानं होतोय. आणि त्या अनुषंगाने नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनी डॉक्टरांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय. आपण सुद्धा समाजाचं काम करा, समाजातील विविध घटकांशी आपलं नातं जोडा आणि त्यांचं काम करत राहिल्यानंतर एक दिवस समाज तुम्हाला डोक्यावर घेतो आणि डोक्यावर घेतल्यानंतर मात्र विविध क्षेत्रात आपलं जे नाव होतो आणि खऱ्या अर्थानं जो आपला सन्मान होतो, असा प्रत्येकांचा जर सन्मान आपणाला व्हावं वाटत असेल तर आपण सुद्धा डॉक्टर अभिषेक राण्यांसारखं काम करणं गरजेचं आहे. त्यावेळी हा समाज आपणाला डोक्यावर घेईल आणि आपल्याला नक्कीच पुरस्कारानं गौरवण्यात येईल. कॅमेरामॅन स्नेहा पाटील, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.